मृग नक्षत्राला प्रारंभ होऊनही समाधानकारक पाऊस पडलेला नाही. काही भागात पावसाने हजेरी लावली तर काही भागाला पावसाची प्रतीक्षा आहे. वेळेवर पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला असला तरी पावसाने मारलेल्या दडीमुळे सारेच अंदाज खोटे ठरल्याचे दिसून येत आहे. पाऊस लांबणीवर गेला, त्याचा परिणाम यंदाच्या चालू खरीप हंगामावर बसला असून शेती हंगाम पुढे गेल्याची खंत शेतकरी राजा वर्तवित आहे. जिल्ह्याच्या बहुतांश भागात कोरड्यात पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पावसाच्या उशिरा आगमनाने धान पिकाची पेरणी खोळंबली असून खरीप हंगाम पेरणीविना समोर गेल्याचे दिसून येत आहे. परिणामी पावसाची प्रतीक्षा करणारा शेतकरी आता कोणतीही पर्वा न करता धान पिकाच्या पेरणीला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. हंगाम पूर्व मशागत करून शेतकरी राजा पावसाच्या प्रतीक्षेत असताना रोहिणीनंतर लागलेल्या मृग नक्षत्रात पावसाचे आगमन होईल अशी अपेक्षा होती. मात्र रोहिणी पाठोपाठ लागलेले मृग नक्षत्र कोरडे गेल्याने पेरणीचे मोठे संकट शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झाल्याने मृगनंतर लागणाऱ्या आद्रा नक्षत्राकडून दमदार पावसाची अपेक्षा केली जात आहे.
ते कामं कास्तकारीचे झालेले आहे. नागरटी फागरटी पूर्ण झालेली आहे. आभाळाचा वातावरण बिघडलं आहे, तर आम्ही शेतीमध्ये बिजाई लावत आहोत.
आता कापूस लावण्याची सीझन चालू आहे. मी मजूर म्हणून इथे पराठी लावण्यासाठी आलो. दोनशे रुपये रोजी मिळते आणि सकाळी साडेसहा वाजता येतो आणि बारा वाजेपर्यंत काम करतो.